जय शिवराय मित्रांनो. राज्य शासनाच्या माध्यमातून एक राज्य एक नोंदणी अर्थात वन स्टेट वन रजिस्ट्रेशन हा कार्यक्रम राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती सद्यस्थितीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक जिल्हा एक नोंदणी अर्थात कुठल्याही दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये तुम्हाला दस्त नोंदणी करण्याची मुभा ही 1 मे 2025 पासून देण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, मुभा दिली जात असताना सुद्धा बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये दस्त नोंदणी करत असताना गैरप्रकार होत असल्याचे निदर्शनास आलेले आहे आणि हेच गैरप्रकार रोखण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून महसूल विभागाच्या माध्यमातून एक महत्वाचं असं परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपण पाहू शकता दस्त नोंदणी करतेवेळी बनावट व्यक्तीला उभा करून दस्त नोंदणी करणं, मृत व्यक्तीला जिवंत असल्याचं दाखवून दस्त नोंदणी करून घेणं, शेतकऱ्याच्या विशेषतः डोंगरी भागातील शेतकऱ्यांच्या ज्यांच्या मोठ्या प्रकल्पाच्या लगतच्या जमिनी आहेत अशा जमिनी फसवणूक करून खरेदी विक्री करणं, एकाच कुटुंबातील मालमत्तेचे हिस्से निश्चित झालेले नसताना एका भावानं कुटुंबातील व्यक्तीचा हिस्सा विकणं, सामायिक मालकीच्या इमारतीमध्ये एकाच हिस्सेदारानं लीज डीड करणं, रेरा नोंदणीकृत नसणाऱ्या बेकायदा बांधकामातील फ्लॅट प्लॉट विक्री करणं, सातबारावर इतर अधिकारात सरकारचं नाव असताना दस्त नोंदणी करणं, भूसंपादनाचे सरकारी शिक्के पडलेले असताना दस्त नोंदणी करणं, धर्मादाय संस्थाच्या मिळकती अशा मिळकती भाड्यानं देण्यासाठी धर्मादाय आयुक्त यांची परवानगी आवश्यक असताना विश्वस्तांना अधिकार नसताना सुद्धा न्यासाच्या मिळकती विकणं किंवा भाड्यानं देणं, देवस्थानच्या जमिनी पुजारी गुरव यांच्या नावावर असल्यानं त्याचं बेकायदा दस्त करणं, अडाणी व निरक्षर लोकांना चेक न देता दस्तामध्ये त्याचा मोबदला नमूद करणं, नमूद नसणं, दस्तास योग्य मुद्रांक लावलेला नसणं, कमी मुद्रांक शुल्काचे दस्त नोंदवून घेणं, शासनाचा महसूल बुडवणं, सहकारी गृहरचना संस्थाच्या जमिनीत साईड मार्जिनची जागा, जमिनीचे कॉमन पार्किंग किंवा टेरेसची विक्री, बेसमेंटची विक्री, पार्किंग विक्री, व्हिजिटर पार्किंग विक्री अशा प्रकारचे विकासक व सोसायटी चेअरमन, सेक्रेटरी यांच्या माध्यमातून विक्री करणं, अशा प्रकारचे अनेक आणि गंभीर स्वरूपाच्या तक्रारी या ठिकाणी शासनाला, महसूल विभागाला, पोलिसांना या ठिकाणी प्राप्त होत आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती अशा प्रकारच्या या गैरप्रकारांना प्रतिबंध घालण्याकरता काही महत्वाचे असे निर्बंध, महत्वाच्या अशा सूचना आता राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये नोंदणी व मुद्रांक विभागाच्या अधीनस्थ सर्व जिल्हा निबंधक वर्ग 1, मुद्रांक जिल्हाधिकारी सह दुय्यम निबंधक वर्ग 2, दुय्यम निबंधकांना या ठिकाणी खालीलप्रमाणे सूचना देण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये दस्त नोंदणी करताना महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम 1958 व नोंदणी अधिनियम 1908 मधील सर्व तरतुदी, महाराष्ट्र नोंदणी नियम 1961 व महाराष्ट्र राज्य व केंद्र शासनाचे इतर अधिनियम, नियम तसेच नोंदणी महानिरीक्षक कार्यालयानं वेळोवेळी निर्गमित केलेल्या परिपत्रकातील सूचना आणि तरतुदीचं काटेकोरपणे पालन करावं. दस्तास कमी मुद्रांक शुल्क आकारणी होणार नाही व शासनाचा महसूल बुडणार नाही याची विशेष दक्षता घ्यावी.
दस्त नोंदणी करताना गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीकडून नागरिक, शेतकरी यांची फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी. ज्या प्रकरणात नोंदणी अधिनियमातील कलम 82, 83 नुसार कारवाई करणं आवश्यक असेल असे निष्पन्न झाल्यास या प्रकरणामध्ये दोषी विरुद्ध 7 दिवसामध्ये गुन्हा दाखल करणं, सहजिल्हा निबंधक वर्ग 1 व मुद्रांक जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या अधीनस्थ दुय्यम निबंधक कार्यालयाची तपासणी करून प्रत्येक 15 दिवसांना शासनास अहवाल सादर करणं. याशिवाय दस्त नोंदणीमध्ये होणाऱ्या विविध गैरप्रकाराचे प्रकार, स्वरूप, कार्यपद्धती लक्षात घेऊन असे प्रकार पुन्हा होऊ नयेत म्हणून त्याच्यावरती प्रभावी उपाय योजना कराव्यात आणि अशा प्रकारच्या या ज्या काही सूचना आहेत किंवा नियम आहेत याचं काटेकोरपणे पालन करावं. सूचनांचं उल्लंघन केल्यास किंवा सूचनाचं पालन न केल्यास शासनाच्या निदर्शनास आल्यास संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावरती महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 आणि महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 नुसार शिस्तभंगाची कडक कारवाई करण्यात येईल. अशा प्रकारचे परिपत्रक आता महसूल विभागाच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे जे काही आता या दस्त नोंदणी होत आहेत, या दस्त नोंदणी होत असताना अतिशय काटेकोरपणे या ठिकाणी होणार आहेत आणि साहजिकच या नोंदण्या करत असताना आता पुरावे, ओळखीचे पुरावे, ओळखदार या गोष्टी किंवा जमिनीच्या संदर्भातील कागदपत्र याची मोठ्या प्रमाणात तपासणी होण्याची शक्यता आहे. हे जे जमिनीच्या खरेदी विक्रीच्या संदर्भातील दस्त नोंदणीच्या संदर्भातील गैरव्यवहार होत आहेत हे कुठेतरी आता रोखण्यात येतील. मित्रांनो, महत्वाचं असं परिपत्रक आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.